वरो-यात अंबादेवीच्या दर्शनार्थ भाविकाची गर्दी, अनेकांनी घेतले देवीचे दर्शन. आजपासून चंद्रपूर शहरात माता महाकाली महोत्सव थाटात सुरू झाला असून जिल्ह्यातील वरोरा नगरीतील अंबादेवी मंदिरात दर्शनार्थ भाविकाची आज अमाप गर्दी दिसून आली. अंबादेवीचे दर्शन विदर्भातल्या भाविकांनी आज रात्री उशिरापर्यंत घेतल्याचे दिवाकर जीवतोडे यांनी सुवर्ण भारत न्यूज प्रतिनिधी किरण घाटे यांना सांगितले.
माझं नाव भावना गोहणे आहे. मी वरोऱ्याची रहिवासी आहे. मी अंबादेवीच्या दर्शनासाठी नेहमीप्रमाणे दरवर्षी येते आणि इथे सगळे मनोकामना माझ्या पूर्ण होतात आणि इथे खूप गर्दी असते, तरी पण सर्व सुव्यवस्था वगैरे इथे सर्व सुरळीतप्रमाणे सगळे व्यवस्थित आहे. तर मला दर्शनासाठी काहीही त्रास झालेला नाही आहे आणि व्यवस्थित आहे सर्व काही इथे. धन्यवाद.